मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Chaitanya आता घरी आलेला असतो. सर्वांना तो सांगतो की मी माझ्या नवीन आयुष्यातील प्रवासाला सुरुवात करतोय आणि तो प्रवास तुमच्या आशीर्वादाशिवाय ही यशस्वी होणार नाही. तेव्हा सर्वांना प्रश्न पडतो, नक्की Chaitanya ला कशाबद्दल बोलायचं असेल, म्हणून कल्पना विचारते, Chaitanya बाळा, तुला नक्की कशाबद्दल बोलायचंय? त्यावेळी Chaitanya म्हणतो, मी आणि साक्षी साखरपुडा करतोय आणि त्याच समारंभाचं आमंत्रण देण्यासाठी मी तुम्हाला इथे बोलवायला आलोय. आता असं म्हटल्यावर सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. सर्वजण आपापले बसलेले असतात, पण Chaitanya चं हे बोलणं ऐकून धक्क्यानेच ते उठतात आणि पुढे Chaitanya कडे येतात. Arjun तर आता खूपच चिडलेला असतो, पण Sayali ही त्याला शांत करते. मग पुढे आता प्रताप विचारतो, काय Chaitanya, तू एवढा मोठा डिसिजन घेतलास? Chaitanya म्हणतो, हो, मी त्यासाठीच इकडे आलोय. आता त्यावेळी अश्विन देखील म्हणतो, Chaitanya आमच्यासाठी हे पूर्णपणे शॉकिंग आहे. त्यावेळी आता पूर्णा आजी म्हणतात, अरे हे नातं संपवण्याऐवजी तू पुढे घेऊन जातोस Chaitanya. मग आता साक्षीबरोबर मी नातं संपवू शकतच नाही. हे बघ पूर्णा आजी, मला माहीत आहे साक्षीच्या वडिलांनी खूप मोठी चूक केली आहे, पण मी साक्षीशिवाय आता नाही राहू शकत. साक्षीची याच्यात काय चूक आहे? आता तो पूर्णा आजीला देखील म्हणतो की तुला असं वाटत असेल ना पूर्णा आजी की मी सुखी राहावं, तर लाईफ पार्टनर म्हणून मी साक्षीचीच लग्न करणार आणि मी तिच्याबरोबरच सुखी राहू शकतो. त्यावेळी आता कल्पना विचारते, अरे बाळा, पण तू व्य पूर्ण व्यवस्थित विचार केलाय ना? तेव्हा तो म्हणतो, हो, माझा विचार करून झालाय. आता कुणी काहीही म्हटलं ना तरीही मी अजिबात ही एंगेजमेंट तोडणार नाही, असं म्हणून तो Arjun कडे पाहतो. मग पुढे तो म्हणतो, मी निर्णय घेतलाय की उद्याच्या उद्या घरातल्या घरात छोटीशी एंगेजमेंट करायची आणि यावेळी माझ्या घरातील सर्वजण मला आशीर्वाद देण्यासाठी, साक्षीला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असतील तर मला पण छान वाटेल, असं म्हणून तो आता कल्पना आणि प्रतापकडे पाहतो. त्यावेळी त्या दोघांनाच तो म्हणतो की तुम्ही मला अगदी आईवडिलांसारखे आहात आणि मलाही तुम्ही अगदी मुलासारखं ट्रीट केलंय, तेव्हा प्लीज मला माझ्या आयुष्याच्या एवढ्या महत्त्वाच्या क्षणी तुम्ही परकं करू नका, असं म्हणून तो आता हात जोडतो. तुम्ही नक्की याल ना दोघेजण, असं म्हणून तो सारखा रिक्वेस्ट करतो. त्यावेळी प्रताप म्हणतो, पाहतो काय होतंय ते. त्यावेळी आता Chaitanya हा तेथून जातो. त्या पाठोपाठ आता Arjun देखील रागातच त्याच्या पाठीमागे जातो. तेव्हा आता कल्पना म्हणते, Sayali अगं जा त्याच्या पाठीमागे, नाही तर रागाच्या भरात काहीबीही तो Chaitanya ला बोलून बसेन. आता ठीक आहे असं म्हणून Sayali पटकन Arjun च्या पाठीमागे त्याला समजवण्यासाठी जाते. त्यावेळी या Chaitanya चं काही डोकं फिरलंय का? लॉ सोडून मला असं वाटतंय हा क्राईममध्येच करिअर करणार आहे, असं अस्मिता पटकन बोलून जाते.
बाहेर Chaitanya हा चाललेला असतो तेव्हा Arjun त्याला अडवतो आणि म्हणतो, थांब Chaitanya. मग आता Chaitanya म्हणतो, प्लीज Arjun, तू उगीच साक्षीला काहीतरी बोलणार, मग माझा कंट्रोल सुटणार, आपल्यामध्ये वाद होणार, त्यापेक्षा तू मला गुड विशेष दे म्हणजे मी जातो. Arjun म्हणतो, मी गुड विशेष तर देईलच तुला आणि आयुष्यभर त्या सोबत असतील तुझ्या, पण साक्षी बरोबर नाही, कारण तुझा असा लाईफ डिस्ट्रॉय झालेलं मी नाही पाहू शकत. त्यावेळी तुझ्या त्या साक्षीबद्दल अजून माझ्याकडे अशा खूप गोष्टी आहेत त्या तुला माहीतसुद्धा नाही. मग आता Chaitanya हसत म्हणतो, म्हणजे माझ्या लाईफ पार्टनरबद्दल सगळ्या गोष्टी तुलाच माहीत आहे का माझ्यापेक्षा जास्त? त्यावेळी Arjun आता तळमळीने सांगत असतो की अरे लाईफ पार्टनर या शब्दाचा अर्थ तरी तिला माहीत आहे का? जो बॉन्ड आहे ना दोघांमधला तो फक्त तुझ्या बाजूने आहे, तिच्या बाजूने अजिबात नाही आहे. असं म्हणून तो आता रिक्वेस्ट करतो की नको करू तिच्याबरोबर एंगेजमेंट, कारण ती तुला फसवतीये, एक नंबरची सेल्फिश आहे. त्यावेळी मनातल्या मनात Sayali विचार करते, हे जर आत्ताच त्या फोटोबद्दल काही बोलून बसले Chaitanya सरांना तर त्यांचा अजिबात या गोष्टीवर विश्वास बसणार नाही. Chaitanya म्हणतो, तुझी ही सगळी मतं मला आधीपासूनच माहीत आहे Arjun. मग आता Arjun म्हणतो, तरीही तू हे रिलेशन परमनंट करायला निघालास? अरे एक चांगला लाईफ पार्टनर तुमच्या आयुष्यामध्ये किती पॉझिटिव्ह चेंजेस घडवून आणू शकतो तुला माहीत तरी आहे का? तो तुमच्या माणसांना जोडून ठेवतो, तुम्हाला एक वेगळीच एनर्जी देतो. अरे हे कोणते प्रॉब्लेम तुझ्या साक्षीमध्ये आहे याचा तू विचार कर, ती तुझे कोणतेच प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह करणार नाही. Chaitanya म्हणतो, हे फक्त तुला वाटतं Arjun, आणि तुझ्या या वाटण्याला माझ्या लेखी काहीही किंमत नाही. Arjun आता रागातच म्हणतो, अरे मी असंच बोलत नाहीये त्या दिवशी रियुनियनमध्ये, असं म्हणून तो पुढे त्या फोटोबद्दल सांगणारच असतो तेव्हा Sayali पटकन त्याचा हात पकडते. Arjun आता बोलायचंच थांबतो. मग आता Chaitanya विचारतो, काय झालं? त्या दिवशी साक्षी रियुनियनमध्ये आपल्या सर्व फ्रेंड्सबरोबर मिक्सअप होत होती, छान बोलत होती, सर्वांना ती माझी बायको म्हणून अगदी एका क्षणात आवडली. मग प्रॉब्लेम कुठे आहे नक्की? ती किती चांगली बायको होऊ शकते हे तिने दाखवून दिलं म्हणून तुझ्या पोटात दुखतंय का? त्यावेळी Sayali म्हणते, Chaitanya सर अहो असं काही नाही आहे. मग आता Chaitanya म्हणतो, लाईफ पार्टनर कसा असावा ही तुझ्याकडून सल्ले घ्यावे एवढी वाईट वेळ माझ्यावर आलेली नाही आहे अजून, असं म्हणून तो अर्जुनवरच हसतो. आणि ज्याचं लग्न फक्त कागदापुरतं मर्यादित आहे, कॉन्ट्रॅक्टपुरतं मर्यादित आहे, त्याने तर मला लग्नाचे सल्ले देऊच नयेत असं Chaitanya म्हणतो. मग त्यावेळी Sayali म्हणते की असं बोलू नका Chaitanya सर, यामुळे तुम्ही फक्त एकमेकांना जखमा देतायत. त्यावेळी Chaitanya काही न ऐकता लगेच तेथून जातो. तर अर्जुनने एवढं समजवल्यानंतरही Chaitanya त्याचं ऐकायलाच तयार नसतो.
दुसरीकडे साक्षीने डेकोरेशनची सर्व तयारी आता केलेली असते. ती त्या माणसांना तशा सूचनासुद्धा देत असते की मी सांगितलेलं डिझाईनच फायनल करायचं आणि तसंच डेकोरेशन झालं पाहिजे असं म्हणून ती आता सर्वांना सूचना देत प्रियाला लगेच कॉल करते. दुसरीकडे प्रिया ही फोटो काढण्यामध्ये बिझी असते. तेवढ्यातच साक्षीचा कॉल आलेला पाहून ती कॉल रिसीव्ह करते आणि विचारते, काय खबर बात? मग आता साक्षी म्हणते, उद्या माझी एंगेजमेंट आहे, तू यायला हवंस. मग आता प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. तिची आता बोबडीच वळते. ती म्हणते, काय एंगेजमेंट आणि तू Chaitanya करतीये का? तेव्हा हो असं साक्षी म्हणते. जरा चार पाच लोकं असतील तर त्यांना ती एंगेजमेंट तरी खरी वाटेल ना, आणि Chaitanya ला सुद्धा. मग आता प्रिया विचारते, तुम्ही ही एंगेजमेंट करताय ती खोटी करताय का मग? तेव्हा साक्षी म्हणते, हो, एकदा का Chaitanya माझ्या पूर्णपणे जाळ्यात अडकला म्हणजे नात्यांच्या जाळ्यामध्ये कसं त्याला असं अडकवणं महत्त्वाचं आहे. तो असं एंगेजमेंट, लग्न या गोष्टींवर जास्त विश्वास ठेवतो ना, जरा तो सेंटीच आहे असं म्हणून ती त्याला अडकवण्यासाठीच ही एंगेजमेंट करणार असते असं प्रियाला सांगते. मग आता प्रिया म्हणते, मी नाही येऊ शकत गं तुझ्या एंगेजमेंटला, यायचं तर होतं पण आता आमच्या घरात त्यांचं नाव घेतलं तरी वादळ उठतंय, त्यामुळे मी नाही येऊ शकत असं म्हणून ती आता फोन ठेवते. इकडे Chaitanya आता साक्षीच्या घरी येतो. तो खूप चिडलेला असतो. तेव्हा साक्षी बरोबर त्याला पाहते आणि लगेच त्या माणसांना सांगते, जेवण अजिबात स्पायसी बनवायचं नाही, कारण जर उरलं तर आपण आश्रमामध्ये देऊयात असं म्हणून ती आता Chaitanya कडे पाहते आणि विचारते, काय रे Chaitanya, काय झालं? तो आता रागातच आतमध्ये जातो. तर साक्षी त्याच्या पाठोपाठ जाते. इकडे Arjun हा रूममध्ये येऊन तो फोटो शोधत असतो, परंतु त्याला कुठेही तो फोटो सापडत नाही. तेवढ्यातच Sayali तेथे येते आणि त्याच्यासमोर फोटो पकडत म्हणते, हाच फोटो हवाय ना तुम्हाला? हा तो म्हणतो, हो, आत्ताच्या आत्ता मी Chaitanya कडे जातो आणि तो फोटो त्याच्या तोंडावर फेकतो, म्हणजे त्याचा विश्वास बसेल साक्षी नक्की कशी मुलगी आहे. त्यावेळी Chaitanya सर हे साक्षीच्या खूप आहारी गेले आहेत, त्यामुळे तुमचा ते एक शब्द देखील ऐकून घेणार नाही असं Sayali म्हणते. Arjun म्हणतो, मग काय करायचं? तेव्हा Sayali म्हणते, अहो मलाही वाटलं होतं या फोटोचा आधार घेऊन आपल्याला Chaitanya सरांना साक्षीपासून दूर करता येईल, पण तसं होऊच शकत नाही. आपल्याकडे असे ठोस पुरावे हवेत जेणेकरून Chaitanya सर त्यावर विश्वास ठेवतील. मग आता Arjun म्हणतो, असे पुरावे आणायचे तरी कुठून? त्यावेळी Sayali म्हणते, आता हा पुरावा आपल्याला सापडलाच ना, तसे अनेक पुरावेसुद्धा सापडू शकतात. Arjun म्हणतो, पण कसं? एंगेजमेंट तर उद्या आहे. त्यावेळी Sayali म्हणते, हो, आपल्याकडे वेळसुद्धा खूप कमी आहे, पण अहो एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेली माणसं एकमेकांना पत्र तर लिहितात ना, पत्र नक्कीच असू शकतात त्या दोघांकडे. त्यावेळी Arjun म्हणतो, पण मोबाईलच्या जमान्यामध्ये कोण असं एकमेकांना पत्र लिहितं? Sayali म्हणते, दहा बारा वर्षापूर्वी हे फॅड तर नक्कीच होतं मोबाईलपेक्षा. Sayali च्या बोलण्यावर विचार करत Arjun म्हणतो, Kunal तर गेला आहे, पण आपण ही पत्र शोधायची तरी कुठे? त्यावेळी Sayali म्हणते, मला असं वाटतंय साक्षीकडे ती पत्र नक्कीच असू शकतात. Arjun म्हणतो, कशी असतील तिच्याकडे ही पत्र, कारण ती एवढी हुशार आहे ना, तिने ते पत्र केव्हाच फाडून किंवा पुरावे नष्ट करून टाकले असतील. मग आता Sayali म्हणते, असं नाही आहे, कितीही हुशार क्रिमिनल असला ना तरीही तो काही ना काही पुरावे मागे सोडून जातोच, तुम्हाला समजतंय का? तेव्हा Arjun आता विचार करतो आणि म्हणतो, हो बरोबर आहे, एक हुशार क्रिमिनल कधीही आपले पुरावे नष्ट करत नाही, कारण आपला इगो उंचवण्यासाठी तो सतत पुरावे आपल्याजवळ ठेवतो. Sayali म्हणते, एक्झॅक्ट मला तेच म्हणायचं आहे तुम्हाला, आता आपल्याला काहीही करून ते पुरावे शोधायला हवेत. तेव्हा Arjun म्हणतो, पण कसं, एंगेजमेंट उद्या आहे, आपण साक्षीच्या घरी जायचं कसं? तेव्हा Sayali म्हणते, माझ्याकडे एक प्लॅन आहे, असं म्हणून ती Arjun ला तो प्लॅन सांगू लागते. दुसरीकडे Chaitanya रूममध्ये असतो तेव्हा साक्षी म्हणते, काय बेबी, तू सर्वांना आमंत्रण देऊन आलास ना, मग काय म्हणाले, पूर्ण सुभेदार फॅमिली येणार आहे ना? तेव्हा तो म्हणतो, माहीत नाही, तो Arjun आहे ना मध्ये आडकाठी घालायला, असं म्हणून तो Arjun विरोधात बोलू लागतो. तेव्हा आता साक्षी म्हणते, अरे मला माहीत आहे, जर माझ्या जागी दुसरी कोणी मुलगी असती ना, सुभेदार फॅमिलीने अगदी आनंदाने सहभाग घेतला असता. मग आता Chaitanya म्हणतो, साक्षी असं बोलू नकोस गं. त्यावेळी आता साक्षी म्हणते, बरोबर आहे रे, Arjun Sayali कसे आयडियल कपल आहेत, त्याचप्रमाणे तुमचं ते आयडियल कपल असतं. मग त्यावेळी Chaitanya म्हणतो, Arjun आणि Sayali तर त्यांच्याबद्दल काही बोलूच नकोस, कारण ते खरे नवरा बायकोच नाही आहेत. तेव्हा साक्षी म्हणते, काय म्हणालास? तेव्हा तो म्हणतो, तुझ्यापासून तरी आता काय लपवायचंय, असं म्हणून आता Arjun च्या लग्नाचं सर्व सिक्रेट साक्षीला सांगू लागतो की ते दोघे खोटे नवरा बायको आहेत, एकमेकांच्या सोयीसाठी. म्हणजे Arjun ला तन्वीबरोबर लग्न करायचं नव्हतं, म्हणूनच त्याने Sayali कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा प्रस्ताव ठेवला. त्याचबरोबर Sayali ला बिना पैशाने मधुभाऊंची केस लढवायची होती, म्हणून तिने Arjun ला लग्नासाठी होकार दिला. आता असं म्हटल्याबरोबरच साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते. मनातल्या मनात ती म्हणते की हा तर Arjun विरोधात खूप मोठा पुरावा आहे. मग आता ती Chaitanya ला असं दाखवण्याचं नाटक करते की तिला खूप शॉक बसलाय, म्हणून ती म्हणते, अरे Chaitanya, हा तर खूप मोठा फ्रॉड आहे. त्यावेळी आता Chaitanya म्हणतो, हो ना, जाऊ दे, तो विषय सोडून दे, असं म्हणून तो आता तेथून जातो. त्यावेळी साक्षी म्हणते, मूर्खा, असा कसा मी विषय सोडून देऊ, अरे आता तर खूप मजा येणार, धमाल येणार, कारण Arjun ने सर्वांनाच फसवलंय. दुसरीकडे घरातील सर्वजण आता एकदम शांततेत बसलेले असतात.
त्यावेळी विमल तेथे येते आणि विचारते की तुमच्यासाठी कॉफी घेऊन येऊ का? मग आता कल्पना म्हणते नको, सर्वांचेच मूड अजिबात ठीक नाही आहेत, कारण ह्या Chaitanya ची सर्वांनाच काळजी लागलेली आहे. मग आता अश्विन म्हणतो Chaitanya असा निर्णय घेईल असं वाटलं नव्हतं मला. प्रताप म्हणतो हो ना, त्या मुलीमध्ये असं त्याला काय दिसलं काय माहीत. मग आता पूर्णाजी म्हणतात त्या मुलीबरोबर हा साखरपुडा करेन असं मला कधी वाटलंच नव्हतं. सर्वांना Chaitanya चं खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे Arjun आणि Sayali रूममध्ये असतात. Arjun मात्र टेन्शनमध्ये असतो, म्हणून तो Sayali ला म्हणतो उद्या आपण ठरवलेलं सर्व काम नीट पूर्ण होईल ना? त्यावेळी Sayali म्हणते माझ्यावर तुमचा विश्वास आहे ना, मग होणारच. त्यावेळी Arjun म्हणतो स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर माझा विश्वास आहे असं म्हणून आता तो Sayali कडे पाहतच राहतो. Sayali म्हणते ठरवलेलं काम उद्या पूर्ण करायचं म्हणजे करायचंच. तेव्हा ठीक आहे असं आता Arjun म्हणतो. ठरलं तर मग असं म्हणून दोघेही एकमेकांच्या हातावर हात ठेवतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सुभेदारांच्या घरातील सर्वजण Chaitanya आणि साक्षीच्या एंगेजमेंटसाठी अगदी आनंदाने येतात. तेव्हा ते पाहून साक्षीला मोठा धक्काच बसतो. तर Chaitanya हा खूपच खुश होतो आणि सर्वांना मिठी मारतो. मग पुढे Arjun आणि Sayali देखील असतात. तेव्हा त्या दोघांना एकत्र पाहून साक्षीला तर मोठा धक्काच बसतो. काही वेळानंतर Arjun आणि Sayali Chaitanya ला जरा बाजूला घेऊन जातात आणि Kunal चं व साक्षीचं प्रेम होतं. कशा प्रकारे साक्षीमुळे Kunal चा मृत्यू झाला हे सगळं काही Arjun पुराव्यासकट Chaitanya ला दाखवतो. तेव्हा Chaitanya म्हणतो मी आत्ताच्या आत्ता ही एंगेजमेंट मोडतोय. Arjun म्हणतो नाही, आत्ता काहीच करायचं नाही. नाटकाची सुरुवात साक्षीने केली होती, शेवट आपण तिघांनी मिळून करायचा. तेव्हा ठरलं तर मग असं म्हणून एकमेकांच्या हातावर सर्वजण हात ठेवतात. त्या तिघांचीही एकजूट होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.